मी एवढंच म्हणेल एक अहिल्यानगरचा आमदार म्हणून तसंच निलेश भाऊंच्या प्रचारामध्ये एक सक्रिय असणारा आदरणीय साहेबांचा कार्यकर्ता म्हणून जी गोष्ट घडली ती योग्य घडली नाही निलेश भाऊंनी सुद्धा या बाबतीत माफी मागितलेली आहे त्यांना माहीत नव्हतं त्यामुळे कार्यकर्त्यांना विनंती आहे की कुठल्याही नेत्याला कोणाच्याही घरी जात असताना थोडासा विचार करावा का त्यांना लोक फॉलो करत असतात वेगळा संदेश जाईल जसे निलेश भाऊंनी माफी मागितली तसं मी सुद्धा माफी मागतो की आमच्यातला एक खासदार न कळत एका चुकीच्या प्रवृत्तीच्या व्यक्तीच्या घरी गेला आणि कृपा करून याच्यावर आता कुणी पुढं राजकारण करू नये अशी विनंती मी जे ट्वीट केलं त्याचा वेगळा अर्थ तिथं निघतो त्यामुळे जयंत पाटील साहेब त्या ट्विटबद्दल बोलले असतील असं मला वाटत नाही त्यांनी केलेलं वक्तव्य असं होतं की लोकांना क्रेडिट दिलं गेलं पाहिजे मी सुद्धा जे वक्तव्य भाषणाच्या माध्यमातून केलं त्याच्यामध्ये सुद्धा मी हेच बोललो होतो सामान्य लोक आणि कार्यकर्त्यांनाच क्रेडिट दिलं गेलं पाहिजे आता त्यांचं वक्तव्य आणि माझं वक्तव्य हा का जोडलं गेलं ते मला तरी त्या ठिकाणी सांगता येणार नाही कारण आम्ही दोघांनी जर कोणाला क्रेडिट दिला असेल तर ते साहेबांना जनतेला आणि स्वाभिमानी आणि निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेलं आहे त्यामुळे काही प्रमाणात मीडिया असेल नाहीतर जे कोणी विरोधातले नेते असतील त्यांनी उगाच राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न या केसमध्ये केला असं मला म्हणावं लागेल ठीक आहे आता त्यांनी त्यांचा अधिकार तिथं वापरलेला आहे आता येत्या काळामध्ये काय होतं आपल्याला बघावं लागेल लोकसभेचा निकाल तिथं लागला अजितदादांना आणि त्यांच्या पक्षाला खूप चांगलं यश मिळालं नाही असं कुठेतरी दिसतय आणि निकाल लागल्या लागल्या अशा पद्धतीने जर कुणी ऑब्जेक्शन घेत असेल नाही तर कोर्टात जात असेल तर ते थोडासा आपल्याला विचार करावा लागेल पण जाऊ द्या आमचा जो विषय आहे त्या विषयासाठी आम्ही तर ईडी बरोबर तिथं लढतच आहोत आमची चर्चाही चालू आहे आणि जे काही केस आहे त्या ठिकाणी आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत आता या बाबतीत दादा काय करतील तो दादांचा विषय आणि त्यांचा वकिलाचा विषय पण आम्ही आमच्या बाजूने लढाई लढत आहोत